एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणून शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचे अंबाबाईला दंडवत एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावे या मागणीसाठी कोल्हापुरातील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा देवाकडे धावा सुरू झाला आहे करवीर तालुक्यातील एवटी गावचे माजी सरपंच सागर जाधव यांनी देखील करवीर निवासनी अंबाबाई मंदिरात देवीला दंडवत घालत एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा सरपंच ग्रामपंचायत येवती तालुका एकदा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबच विराजमान व्हावेत असे एक माझ्या वतीनं पूर्ण संपूर्ण तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची तसेच लाडक्या बहिणीची इच्छा आहे की एकनाथजी शिंदे साहेबच आणि एकनाथजी शिंदे साहेबांचा चेहरा म्हणूनच निवडणुकीला माहिती सामोरे गेली आणि त्याच यश एवढे जे दोनशे पार जे आकडा जे झाला त्याचं एकमेव श्रेय जर असेल तर एकनाथ शिंदे जाईल आणि माझ्या माझं या निमित्तानं ना सांगणं आहे भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना की एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा म्हणूनच आपण इलेक्शनला सामोरे गेलो तसंच तुम्ही शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करून परत एकदा महाराष्ट्रातले मन जिंकावी असं माझं प्रामाणिक मत आहे एवढं काय एकनाथजी शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे सर्वसामान्य आजपर्यंत इतिहासात वर्षाची दारे कुणाले उघडी नव्हती मुख्यमंत्री कधी कुणाला भेट सुद्धा नव्हते आजपर्यंतच्या इतिहासात एकनाथजी शिंदेसाहेब सर्वसामान्य माणसांच्यात मिसळून काम करतात प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाशी संपर्क प्रत्येकाशी संबंध दोन वर्षातला पक्ष संघटना असेल दोन वर्षात जेवढी संघटना बांधवली ती असं जनतेच्या मनात आहे की ही शिवसेना पन्नास वर्ष हे चालवतात काय अशी माणसाची लोकांना लोकांनी भावना त्यांची संघटना असेल त्यांचे एक वैशिष्ट्य सांगतो आजपर्यंत एकनाथ शिंदे साहेबांच्या जे संघटने सामील झाला आमदार असतील खासदार असतील पदाधिकारी असतील आजपर्यंत इतिहासात कोणही त्यांच्यापासून गेला आणि नाराज होऊन आलेला आहे असं कधीही बघायला मिळालेलं नाही त्यामुळे त्यांची संघटना बांधणी असेल महाराष्ट्रातील जनतेच्या जनतेच्या मनातले विकास काम असतील एकमेव श्रेयद्र असेल ते एकनाथजी साहेब असले आहेत आणि त्यांनाच मुख्यमंत्री करावा असं तमाम लाडक्या बहिणींची भावना आहे तसे तमाम महाराष्ट्रातील जनतेची भावना